संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रजनीकांत राजेंद्र रहाणे, राहणार राणेमळा, गुंजाळवाडी, पोस्ट राजापूर, संगमनेर, अहमदनगर हा त्याच्या राहत्या घरी भारतीय चलनातील खोट्या नोटा बनवत असल्याबाबत गोपनीय माहिती Directorate of Revenue Intelligence, Pune यांचे पथकाला मिळाली. त्यांनी सदरबाबत आज दिनांक 20/2/2025 रोजी संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी श्री कुणाल सोनवणे यांना याबाबत माहिती कळवली. सदर कारवाईकामी संगमनेर विभागाचे पोलीस अधिकारी श्री कुणाल सोनवणे यांच्यासह संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, police Naik Rahul Dokhe, police constable Rahul Sarbande, police constable Harichandra Bande हे Director of Revenue Intelligence, Pune यांचे पथकासह छापा कारवाई करण्याकरता रवाना झाले. सदर कारवाई दरम्यान रजनीकांत राजेंद्र रहाणे, राहणार राणेमळा, गुंजाळवाडी, पोस्ट राजापूर, संगमनेर, अहिल्यानगर यांचे राहत्या घरी छापा कारवाई केली. सदर इसमाने त्यांच्या ताब्यात असलेले हाय सिक्युरिटी थ्रेड असलेली रंगीत पट्टी असलेले पेपर वापर करून HP कंपनीचा model smart tank 585 all in one printer, serial number TH 468 WOXR या प्रिंटरचा वापर करून भारतीय चलनातील खोट्या नोटा बनवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे इसमनामे रजनीकांत राजेंद्र रहाणे, राहणार राणेमळा, गुंजाळवाडी, पोस्ट राजापूर, संगमनेर, अहिल्यानगर यास ताब्यात घेऊन त्याचे विरुद्ध संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 123/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 178, 181 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब वैभव कलुबर्मे, श्रीरामपूर यांचे मार्गदर्शनाखाली श्री डॉक्टर कुणाल सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, police Naik Rahul Dhoke, police constable Rahul Sarbande, police constable Harichandra Bande यांनी केले आहे. पुढील तपास सहपोलीस निरीक्षक विश्वास बांसी करीत आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.